हा, सकाळी एक गोष्ट सांगितली मी राजा प्रधानाची, तर आत्ता पण एक सांगते. असंच राजा, राणी आणि प्रधानजी आणि अजून काही त्यांचे मित्र मित्र कोण कोण असतील ते असे वनात गेले आणि जाताना त्यांनी आंबे नेले होते, काही केळी नेले होते. तिथे गेल्यावर मग ते आपले जरा बसले, पाणी बिणी पेले, बसले जरा झाडाखाली सावलीला. आता राजा म्हणलं तिथं थाट थोडा असणार का, बसायला गाद्या बिद्या ते सगळं आपल्यासारखं आहे थोडं लगेच जाऊन बसायचं. ते बसले तिथं सावलीला. त्यांनी ते आंबे खाल्ले, केळी खाल्ले. मग ते राजाने सगळ्यांचं ते गोळा केलं आणि त्या प्रधानाच्या पुढं टाकलं. काय आंब्याच्या साली, कुया, केळाच्या साली, हे सगळं प्रधानजीच्या पुढं ढीग लावला. आणि वरती राजा प्रधानजीला म्हणतोय की किती किती खाल्लं, किती खादाड आहे, किती खाल्लं, एवढं खाल्लं, ढीग लागलाय त्या कुयाचा आणि सालींचा. मग राजाने सांगितलं, अहो राजेसाहेब, प्रधानाने सांगितलं, राजेसाहेब मी ते कुया साली, त्या केळाच्या साली ते पुढं टाकले तरी तुम्ही तर त्याच्या सगट खाल्लं, तुम्ही किती खादाड आहे माझ्यापेक्षा. म्हणून मी सकाळी एक गोष्ट सांगितली तुम्हाला आणि आत्ताही सांगते, तर कधी वाईट लोकाला बोलू नये, त्याचा परिणाम असा होतो, समोरचा माणूस पण उत्तर देतो. तर माझे कमेंटचं जे बटन बंद आहे, आत्ता पोरगं यायला लागले, आता ते आल्यावर चालू करते, काय करते बघते. कमेंट करीत जावा आणि ह्या आजीला चांगल्या कमेंट. मी काय वाईट व्हिडिओ टाकीत नाही, काय नाही काय नाही. या असं आपल्या गोष्टी बिष्टी काय असेल ती देवाधिकाचंच माझंही असतं. तर सरप्राईज करा आणि या आजीला अडाणी आहे, सांभाळून घ्या. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा.